रामसेतू चौकात लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रतिमेच्या हाताला बांधल्या राख्या आणि ऑनलाईन पाठविले आभारपत्र व राख्या. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासकीय समिती सदस्यपदी शिवसेना शिंदे गटाचे अकोला शहर प्रमुख रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वात रामसेतू चौकात शहरातील शेकडो लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री शिंदेंना राख्या आणि आभारपत्र पाठवले आहे. यासोबतच महिलांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या प्रतिमेच्या हाताला रामसेतू चौकात राख्या बांधून महिलांनी एकमेकींना पेढा भरवत आनंद साजरा केलाय.
मी रमेश सुरेश गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख आणि मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचा सदस्य. तर आज रक्षाबंधन निमित्त आज आमचे एरियातले अनेक शेकडो महिन्याला महिला यांना म्हणे विनंती केली आहे की आम्हाला मुख्यमंत्री साहेब यांना रक्षाबंधन निमित्त ओवाळणी करायची आहे आणि रक्षाबंधन निमित्त राखी बांधायची आहे. तर त्याकरिता आम्ही आज ते सगळं महिलांना माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची आज आम्ही असं हे प्रतिमा लावून और शेकडो महिलांना त्या शिंदे साहेबांना स्वतः ते पैशातून व स्वतः उत्साहित होऊन ते आपले शिंदे साहेबांचे यांना आज रक्षाबंधनचा उत्सव साजरा केला आहे आणि सगळे महिला खूप आनंदी आहे. तरी जर कोणी महिलाचे काही अडचण असेल किंवा कोणत्याही कारणानं काही त्यांचे पैसे मिळाले नसेल तर त्यांना आमच्यासोबत संपर्क करावा. आम्ही शंभर टक्के त्यांना या योजनेचा लाभ घेण्यात मदत करेन. आणि हजारोचे वर शेकडो लाखो लोकांना आम्हाला राख्या पाठवलेल्या आहेत. ते राख्या आम्ही सगळ्या ऑनलाईनद्वारे माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या इकडे पोस्टांना पाठवलेले आहे.